गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस श्रीमंत श्रीमंत राजा श्री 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 शिवछत्रपती महाराज की जय. रायगडावर गेल्यानंतर एक मेघडंबरी तुम्हाला दिसेल. अशा स्वरूपाची मेघडंबरी किल्ले सदाशिव गडावरती इथल्या मावळा प्रतिष्ठानने साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय सुंदर आणि तेच रायगडचं सुंदर मेघडंबरी या परिसरामध्ये साकारून खरोखरच इथल्या मावळ्यांनी, इथल्या शिवप्रेमींनी या किल्ल्याच्या जतनामध्ये एक मानाचा तुरा खोवला आहे. अशा स्वरूपाचे अभिनव प्रकल्प, अभिनव उपक्रम आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा विराजमान होणार आहे. अतिशय कौतुकास्पद बाब आहे. समोर शंभू शंकर आहे. तोच शंभू शंकर जसा रायगडावरती विश्वेश्वर म्हणून विराजलेला आहे. त्याच्या बाजूला मारुतीरायाचं मंदिर आहे. त्याच्या समोर पाण्याची विहीर आहे आणि त्या विहिरीसमोर महाराज ह्या ठिकाणी या मेघडंबरीमध्ये विराजमान होणार आहेत. जणू काही महाराज या शिवशंभूच्या साक्षीनं, या शिवशंकराच्या साक्षीनं, या मारुतीरायाच्या साक्षीनं या संपूर्ण परिसरावरती लक्ष ठेवून आहे. या कोयना कृष्णेचा हा सुपीक प्रदेश, एका साईडला हा आमचा सुरली घाट आणि अथांग पसरलेलं हे पठार आणि एका साईडला ही सुपीक जमीन जी कृष्णाच्या खोऱ्यावरती तरलेली आहे, जिवंत राहिलेली आहे. या दोन्ही भागावरती लक्ष ठेवण्यासाठी माझे महाराज या ठिकाणी विराजमान होणार आहेत. महाराज, तुम्हाला मुजरा.